जय विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला जय जय जय
जय जय जय विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हळूहळू या.
चला चला चला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
टाळ टाळ
विठ्ठल.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
ज्ञानदेव चला.
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, हनुमान, सब संतन की जय.
पवन सूत बोलो रे भाई विठ्ठला विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल चला चला.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
हो विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो विठ्ठल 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 विठ्ठल.
टाळी, टाळी, टाळी.
विठ्ठल टाळी वाजवा.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा माझा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी.
विठ्ठलाचा.
आपुलिया गीता जोसी जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही, किंवा तरी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. ओम शुक्लां ब्रह्मविचारसार परमा मध्यम जगद्वयापिनीं विना पुस्तकधारिणीं भयदं जाड्यंधकारं पहां हस्ते स्फटिकमालिकां विदधती पद्मासनीं संस्थितां वंदे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिं प्रदां शारदां. जयांची केली या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. आपुलिया घेता जोसे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. कीर्तनरूपी सेवेकरिता म्हणजेच निरूपणाकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट विश्ववंद्य महाराष्ट्र भूषण देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याची मूर्तिमंत पुतळे वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी असणारे परमार्थातील सर्वोच्च मानबिंदू पंचम पुरुषार्थ पंचम वेद निर्माते या जगताचा संसार सुखाचा व्हावा यासाठी आपल्या स्वतःच्या संसाराची पूर्ण आहुती देणारे जगवंद्य जगमान्य हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचे श्री गुरु किंबहुना राजांनाही उपदेश करणारे राजे, आमच्या हातामध्ये माळ असणं हा आमचा परमार्थ आहे. आमच्या हातामध्ये माळ असणं हा आमचा परमार्थ आहे, पण तुमच्या हातामध्ये ढाल आणि समशेर असणं हा तुमचा पराक्रम आणि परमार्थ आहे, असा उपदेश करणारे वैराग्य रागरसिक संत शिरोमणी संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट बहुतेकांच्या परिचयाचा उपदेश परप्रकरणातील अभंग सेवेकरिता निवडलेला असून प्रस्तुत अभंगामध्ये श्री संत तुकोबाराय हिताच्या ठिकाणी जागा असणाऱ्या कर्तव्यनिष्ठ पुत्राच्या मात्या पित्यांना धन्यता देतात असा अभंगाचा सरळ सरळ संपूर्ण भावार्थ. अभंगाच्या भावार्थाला प्रारंभ करण्यापूर्वी अल्प असा परिहार द्यायचा तो असा: परमपुरुष परमात्मा परमाराध्य रुक्मिणी प्राणसंजीवन जगदाधार पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने सकल संत महंतांच्या कृपाशीर्वादाने ज्येष्ठ श्रेष्ठ ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपोवृद्ध आश्रमवृद्ध सर्व जुन्या वारकरी मंडळीच्या ज्येष्ठ श्रेष्ठ वारकरी मंडळीच्या आपल्या भाषेत जुन्या खोडांच्या मार्गदर्शनाने आणि तरुण मंडळीच्या पुढाकाराने संपन्न होत असलेला मौजे चंदन सावरगाव तालुका के जिल्हा बीड या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि श्रीमद कृष्ण कथा भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आज चौथ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या वाट्याला आली, ज्यांच्या माध्यमातून हरिकीर्तनाचा संपर्क झाला असे आपल्या गावचे भूमिपुत्र भागवताचार्य रामायणाचार्य हरिभक्तीपरायण आदरणीय प्रमोदजी महाराज पवार यांच्या माध्यमातून संपर्क आणि तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग. हरिकीर्तनासाठी उपस्थित सर्वच ग्रामस्थ मंडळी, ग्रामस्थ भजनी मंडळी, परिसरातील सर्वच भजनी मंडळी, आळंदीकर पंढरपूरकर महाराज मंडळी, सर्वच या परिसरातील गावातील कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार, रथी महारथी, अतिरथी अतिरेकी सोडून टाळकरी, माळकरी, वारकरी, विनेकरी, पहारेकरी, तळ्यातले, मळ्यातले, खड्यातले, वाडीवरचे, वस्तीवरचे, रोज कीर्तनाला येणारे येणारे येऊन देणारे जे आजच आले ते अंधारातले उजेडातले, राजकीय सामाजिक आर्थिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर असतील, अगदी आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायतीचे सदस्य, आजी माजी दूध डेअरीचे चेअरमन, कारखान्याचे चेअरमन, खरेदी विक्री संघाचे डायरेक्टर, जिल्हा परिषदेचे सदस्य अध्यक्ष, आजी माजी पंचायत समितीचे सभापती सदस्य अध्यक्ष, आजी माजी आमदार, खासदार, जहागीरदार, गुत्तेदार, दुकानदार, गुंठा मंत्री, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर. कला क्रीडा क्षेत्रातील सर्व मान्यवर असतील, चित्रकार, पत्रकार, बांधव मंडळी, ज्यांच्या गोड आयोजनाने आणि नियोजनाने सप्ताह संपन्न होतोय, अशा माझ्या तरुण बांधवासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. ज्यांनी सात दिवस या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे अशा अन्नदान करणाऱ्या महात्म्यासाठी मोकळ्या मनानं टाळी वाजवा. हा मंडप झाडणाऱ्यापासून, सडा मारणाऱ्यापासून, चटया अंथरण्यापासून, पंक्तीत वाढणाऱ्यापासून, खरकटे ताटं उचलण्यापासून, शेवटी कीर्तन झाल्यानंतर आभार प्रदर्शन करणाऱ्यांपर्यंत सगळ्यांचेच आभार आणि अभिनंदन. बरं, हरिकीर्तनासाठी उपस्थित सर्वच परिसरातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी असतील, ज्यांच्या गोड पंचपदीने कीर्तनाचा गोड प्रारंभ झाला, सुरुवातीची अत्यंत गोड चाल ज्यांनी गायली असे आपल्या लातूर जिल्ह्याचं भूषण, आम्ही ज्यांना आदराने प्रेमाने दाजी असं म्हणतो, असे हरिभक्तीपरायण आदरणीय हा धनंजयजी महाराज सांजेकर. असं होतं पा वयामानाने दाजी कधी कधी नाव विसरते मी. त्याचप्रमाणे सर्व गावकरी भजनी मंडळी असतील, कोणी ज्येष्ठ श्रेष्ठ ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपोवृद्ध असतील तर मला सिग्नल देत राहा, मला सांगत चला. अनावधानाने मी मुद्दाम करणार नाही, पण एखाद्या अधिकारी महात्म्याचा नामोल्लेख माझ्याकडून करायचा राहून जायचा, म्हणजे ते नापा नावाला हापापलेले नाहीत. हम नाम के नहीं हम तो हरिनाम के प्रेमी हे. पण आमच्यासारख्या नवोदितांचं कर्तव्य असतं की ज्येष्ठांचं नामोल्लेख झाला पाहिजे. पलीकडच्या टाळकऱ्यांपासून इकडे विनेकरी महाराजांपर्यंत या बालगोपाळांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा बरं. हे तुमच्या गावातलेच लेकरं आहेत ना हे सगळे, हे तयार कोणी केले बरं? प्र प्रमोद महाराजांनीच केले ना, म्हणजे आता ते कर्तव्यच असतं तयार करायचं. पण अशी मंडळी तुमच्या गावात तयार झाली, ही गावागावात अशी मंडळी तयार व्हायला पाहिजे बरं का. उद्याचा भावी भारत हा सुजलाम सुफलाम आणि धष्टपुष्ट असावा असं वाटत असेल, ज्यांच्या खांद्यावर आपल्याला उद्याच्या भारताचं भविष्य द्यायचंय ते खांदे सुद्धा मजबूत असले पाहिजे. आणि मला असं वाटतं की विड्या वडिणारे आणि खाणारे खांदे भारताचं उदं कधी पिलू शकत नाहीत. म्हणून आज संप्रदायाची, आज जगाला संप्रदायाला तुमची गरज नाही, तर आपल्याला वारकरी संप्रदायाची गरज आहे सुधारण्यासाठी आणि चांगलं जीवन जगण्यासाठी. मला हे छोटंसं बाळ तर इतकं आवडलंय ना, काय म्हणतील या वयात, अरे या वयात कळतंय ना तुम्हाला, या वयात नाही या वयात.
तरण भाग्यवंत नटे हरी कीर्तनात नटे हरी कीर्तनात नटे हरी कीर्तनात.
तरण भाग्यवंत नटे हरी कीर्तनात नटे हरी कीर्तनात नटे हरी कीर्तनात कीर्तनात कीर्तनात.
मृदंगाची सुंदर साथ करणारे मृदंग मार्तंड ताल भास्कर तालसूरी आमच्या छोट्या बंधूंच्या ठिकाणी असणारे हरिभक्तीपरायण योगेशजी महाराज सूर्यवंशी का, एकदा योगेश दादासाठी जोरदार टाळी वाजवा.
योगेश महाराज सूर्यवंशी
माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारी सुंदर मंडप डेकोरेशन, साऊंड सिस्टीम, कमी व्होल्टेजमध्ये पण आवाज छान देत आहे बरं दादा तुम्ही. आपल्या आपल्याच गावातले आहेत का ते?
जवळ
जवळचे आहेत का?
वा वा.
धन्यवाद तुम्हाला सुद्धा. आणि याच्यातून कीर्तनच वाजवा बरं का, दुसऱ्या कार्यक्रमाला देत जाऊ नका साऊंड सिस्टीम.
हा.
ही पवित्र झालेली सिस्टीम आता कीर्तनाने. सर्वच मान्यवर मंडळी असतील, मायबाप श्रोत्यांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करून हरिकीर्तनासाठी माझे पतिराज उपस्थित आहेत. नाही तर कीर्तन झाले तुम्ही म्हणायचे ते तुमचे भाऊ होते की म्हणजे मिटलं का? खरं आहे का नाही प्रमोद महाराज? लोक काय प्रश्न विचारतील याचा अजिबात नियम नसतो. माझे मालक आहेत, पतिराज उपस्थित आहेत, एवढंच उशिरा नाव घेते तर उखाण्यातच घेते की घेऊ का नको? लाडक्या बहिणी लईच आग्रह राव तुमचा, घेऊनच टाकते. पुन्हा वाटेल की काहीतरी म्हणायचं होतं, आपल्याकडून रागून गेलं. घेऊ का कसं? व्यवस्थित आहे का? येत होते जात होते, खिडकी वाट पाहत होते, खिडकीला तीन तार अडकी त्याला घुंगरं बारा, पान खाते तेरा तेरा घाम येतो जरा जरा, नवरा घालतो इंजिन वारा. तिकडून आला व्यापारी, व्यापारीने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, आतल्या वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादी ऋषी उशीर बशी, बशीत कप कापात गडी, गडीत वाजला एक, रामेश्वर महाराजांचं नाव घेते मी चंदन सावरगावकरांची लेक. सर्व मायबाप श्रोत्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून मस्तक घे पायावरी
ओ मस्तक हे आ मस्तक हे पायावर,
मस्तक हे पाया, मस्तक हे पाया,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
या वार करी संताच्या, वार करी संताच्या, वार करी संताच्या, वार करी संताच्या.
मस्तक हे पायावरी, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
टाळ.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. अभंग तुकोबारायांचा आहे, सर्वांच्या परिचयाचा आहे, बहुतेकांच्या पाठातला आहे. अभंगाचा अर्थ अत्यंत गोड आहे. प्रस्तुत अभंगामध्ये श्री संत तुकोबाराय हिताच्या ठिकाणी जागा असणाऱ्या कर्तव्यनिष्ठ पुत्राच्या मात्या पित्यांना धन्यता देतात. मला सांगायला आवडेल तुम्हाला, मध्ये टाळ वाजू नका बाळांनो. साधू संताचा एकही अभंगात ओवी ही विनाकारण निर्माण झालेली नाही. प्रत्येक अभंगाच्या ओवीच्या पाठीमागची पार्श्वभूमी वेगळी असेल.
सामान्य व्यक्ती आज घरातून बाहेर पाऊल टाकताना उचललेलं पाऊल जर विनाकारण टाकत नसेल तर साधू संताचा अभंग आणि ओवी विनाकारण कशी असेल? स्वार्थासाठी ज्याचं जगणं आहे त्याला माणूस म्हणा, जगत कल्याणासाठी ज्यांचा अवतार आहे त्यांना साधू संत म्हणा.
येथे उपकारासाठी आले घर जावई कुंडी, आले घर जावई कुंडी, आले घर जावई कुंडी.
येथे उपकारासाठी आले घर जावई कुंडे, आले घर जावई कुंडे, आले घर जावई कुंडे, वैकुंठ
येथे उपकारासाठी आले घर जावई कुंडी, आले घर जावई कुंडी, आले घर जावई कुंडी.
वैकुंठी येथे उपकारासाठी.
आले घर जावई कुंडे, आले घर जावई कुंडे, आले घर जावई कुंठी वैकुंठी वैकुंठी.
वैकुंठी.
येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी, शोधून आले संत हिताहित जगाचे. येतो हिताचा कळवळा पडती हाती म्हणून काळा. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराया आले दिनजना. आम्ही वैकुंठवासी आलो.
आलो याची कारणासी, आम्ही वैकुंठवासी.
आम्ही वैकुंठ आलो याची कारणाचे, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग, झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग.
ए बोल वा वा
हे बोलिले जे ऋषी सात भावे वर्तया, सात भावे वर्तया, झाडू संताचे मार्ग
आडराणी भरले
उचितात भाग
देश उरला तो सेवो.
आम्ही वैकुंठवासी,
वैकुंठवासी
आलो याच कारणासी,
आलो याच कारणासी.
हे बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया, झाडू संताचे मार्ग अडराणी भरले जग, उद्दिष्टाचा भाग
वा वा
शेष उरला तो सेवू सेवू सेवू.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. जगत कल्याणासाठी ज्यांचा अवतार झाला ते संत. स्वार्थासाठी जगणे तो माणूस आहे. माझ्याच पत्तरवाळीवर भात आला पाहिजे, मीच किती खरा आहे, मीच किती चांगला आहे. एकदा खरं बोलू दे, लोक येणाऱ्या जाणाऱ्याला बेजार करते, त्याला वाटतं खरं बोलण्यात राजा हरिश्चंद्रानंतर नंतर आप नंबर आपलाच आहे. पुण्य किती लोक केलं, लोक तोंडाला फेसेपर्यंत सांगतात. किती पंक्ती घातल्या, किती वर्गणी दिली, किती वारकरी जेव घातले, किती पंढरपूरच्या वाऱ्या केल्या, चांगलं किती वागले तोंडाला फेसेपर्यंत सांगतात. पण आत्तापर्यंत श्रीमंत होण्यासाठी किती लोकांचे मुडके मोडले, किती लोकांचे काटे काढले, किती लोकांचा तळताट घेतला, किती लोकांना चुना लावला. म्हणजे काय पानालाच लावायचं असतं असं नाही, चलता चलता लावितेत काही काहीला चुना. पाप लपवून पुण्य प्रगट करणं जगाची रीतच आहे. स्वार्थासाठी ज्याचं जगणे. आपल्या भाषेत सांगू, लोक काशी केलेली सांगतात. काशी कोण्या काशीमुळे करावं लागली, मांजर मारलेली सांगतं का कोणी? पाप लपवून पुण्य प्रगट करणं, स्वार्थासाठी ज्याचं जगणे त्याला माणूस म्हणा. सामान्य व्यक्ती घरातून बाहेर पाऊल टाकताना उचललेलं पाऊल विनाकारण टाकत नाही. एखाद्या माणसाला विचारा तुम्ही, भाऊ कुठं चालला तो? काय नाही म्हटले ते पोरीचं लग्न जमले, बस्ता बांधायला चाललो. कुठं चाललात नाना? पोरीची डिलिव्हरी झाली, दवाखान्यात डबा घेऊन चाललो. कुठं चाललात तात्या? पोरगा एम बी बी एस करतोय, त्याला पुण्यात भेटायला चाललो. कुठं चालला जिजा? पोरगी एम फिल करते, तिला युनिव्हर्सिटीत भेटायला चाललो. कुठं चालला तान्ना? काय नाही म्हटले ते पहिली मेली म्हणून. डेंजर लोक आहेत तुम्ही, मला वाटलं लय साधे भोळे आहेत, आगाऊ लोक आहेत तुम्ही इथं. काय ते धोत्राला गाठीन खिशात कोटी, भोळ्याचं पांघरून घेतलं तुम्ही. काही काही हळूच म्हणत होते ते तरी मोठ्याने म्हणले दुसरी करायला चाललो. एकच भेटाना माऊली दुसरीच्या कशाला गप्पा हाणतात, एकच नारी जगात भारी. एकीलाच फेरीन लावली, पावडर पुरवता पुरवता नाकात दम आलाय. करायला हरकत नाही, सांभाळायची ताकद असेल तर. इथं एकच भेटाना अजून तरी बरं आहे. आता मे पर्यंत ज्यांच्या तारखा निघाल्यात समजा तुमची तुमचं अभिनंदन हा. ही मे मधून जे गळाले आता ते इथून पुढे नवरदेव होऊच शकत नाही. अजून काळ बरा, येणारा काळ महान कठीण असणार आहे. येणाऱ्या चार ते पाच वर्षामध्ये. पूर्वीच्या काळात पहा तुम्ही, लोक देवांना जनावरं सोडायचे. येणाऱ्या दहा ते पाच वर्षाच्या काळात गावागावात देवांना नाही माणसं सोडताना दिसले तर मग बोला. आमचे थोरले चिरंजीव म्हसोबाला दान करण्यात येत आहेत. भाविकांनी महाप्रसादाचा, आपण काहीच बोललो नाही रे बाबा. साधू झोपडीत घुसत आहेत, सारे भगवेच भगवे, सारे मारुतीच मारुती, सारे मुंजेच मुंजे, बिना शेंद्राचे. विठ्ठल
ठला विठ्ठल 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 ठला विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
पहिली मेली म्हणून दुसरी दुधाची म्हैस आणायला चाललो, दुधाची गाय आणायला चाललो, दुधाची शेळी आणायला चाललो. आपल्या पद्धतीने विचार करता येऊ शकतो. सामान्य व्यक्तीने उचललेलं पाऊल विनाकारण नसतं. स्वार्थासाठी जगणं तो माणूस आहे, पण जगत कल्याणासाठी ज्यांचा अवतार आहे ते साधू संत. अशा परोपकारी संतांच्या भारतभूमीत तुमचा माझा जन्म झाला. जगात नाही तेवढे संत भारतात जन्मास आले. या भारतात बारा ज्योतिर्लिंग, सात मोक्षपुऱ्या, चार धाम, हिमालयासारखा पर्वतराज, कृष्णा कोयना चंद्रभागा इंद्रायणी भीमा भामा मुळा मुठा गंगा यमुना सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी यांसारख्या पवित्र नद्या. या भारतातील प्रत्येक गाव न गाव तीर्थक्षेत्र आहे. या भारतात वाहणारी डोळ्याने दिसणारी प्रत्येक नदी गंगा आहे. या भारतातला कंकर न कंकर शंकर आहे. माझ्या उभ्या आयुष्यातलं राजकीय क्षेत्रातलं प्रतिभा संपन्न आणि आदरणीय व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय आदरणीय अटल बिहारीजी वाजपेयी. पक्षाचं खुळं डोक्यात घालून घेऊ नका बरं का. कोणताही पक्ष चांगलाही नसतो आणि वाईटही नसतो, माणूस चांगला असतो, म्हणून पक्षाला रूप चांगलं येतं. त्यांची काही भाषणं आहेत पा यूट्यूबला, घरी गेल्यानंतर सर्च करा. म्हणजे नेत्याचं भाषण सांगायला मी इथे उभी नाही, पण त्या माणसाची राष्ट्राविषयी निष्ठा किती दृढ होती. आता निष्ठा जाऊ दे, निष्ठा निष्ठीच चालू आहे कुठं बी, पण त्या माणसाची निष्ठा किती दृढ होती या राष्ट्राविषयी, या देशाविषयी. अटल बिहारी वाजपेयी म्हणून गेले, हे अमरभूमी, हे समरभूमी, हे वीरों की भूमि, हे शूरों की भूमि, हे राणा की भूमि, हे शिवा की भूमि, हे लक्ष्मी की भूमि, हे पद्मिनी की भूमि, हे सरदार की भूमि, हे किरदार की भूमि. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद बहती हुई गंगा जी की धारा में से बहती हुई हमारे अस्थियों को निकाल कर कोई कान से लगाएगा तो मरने के बाद हमारे अस्थियों में से भी एक ही आवाज गूंजेगी.
भारत माता की
तुम्ही पाकिस्तानी आहेत का? तुमचा मुर्दा बसविला. मोठ्याने म्हणा ना, म्हणूनच लोक गोळ्या हाणायलेत आपल्याला. आपल्यातच एकात्मता राहिली नाही. भारत माता की भारत माता की भारत माता की
जय, जय,
जय.
वंदे वंदे. मागचे मागचं टोळकं म्हणा नाही, वंदे विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
दोन दिवसापूर्वी एक घटना घडली काश्मीरमध्ये. अगोदरही घडली होती ना, त्यानंतरही घडली. जर आतंकवाद्याला धर्म असतो असं म्हणतात, आतंकवाद्याला जर जात नसते असं म्हणतात, मग तुम्ही हिंदू आहात का? आणि हिंदू जर हो म्हटले तर हिंदूंनाच का गोळ्या झाडण्यात आल्या?
तिकडं हिंदू म्हणून आपल्याला गोळी मारण्यात आली आणि इकडं आमचे तेच भांडण आहेत. मी साळी, मी कोळी, मी तेली, मी तांबोळी, मी कुंभार, मी चांभार, मी नावी, मी वाणी, मी कायकडी, मी भील, मी हटकर, मी धनगर, मी वंजारी, मी मराठा, मी ब्राह्मण. आपण आपल्यातच जातीपातीच्या भिंतीतच आपण अडखळून मेलो. ही माझी जातन, ती माझी जातन, ती माझी जात. विचारा एखाद्या मुस्लिमाला, तू कोण आहे? तो सांगतो मी मुस्लिम आहे. आणि आपल्यात जर विचारलं ना तू कोण आहे, माझी अमकी अमकी जात, मी साळी, मी तेली. आपल्यात एकरूपता राहिली नाही म्हणून परकीय आक्रमण भारतात होऊ लागली. जाती पातीच्या भिंती जरा बाजूला सारून, अरे माणूसच जिवंत राहिला नाही तर जातीच्या झेंडे कुठं घेऊन मिरणार आहेत तुम्ही? आपण सगळेजण हिंदू आहोत, आपण सनातनी आहोत, आपण सगळे हिंदू आहोत म्हणून आपण आता एकत्रित येणं गरजेचं आहे. जोपर्यंत झाडू चांगला असतो तोपर्यंत झाडू अख्ख्या गावाचा कचरा साफ करीतो. ज्या दिवशी झाडूच्या पन्हाळ्या पन्हाळ्या होतात, झाडू तुटल्या जातो, त्या दिवशी कचरा साफ करणाऱ्या झाडूचाच कचरा झाल्याशिवाय राहत नाही. मला काय म्हणायचं तुम्हाला पक्क लक्षात येते. अरे घरात साप निघला तर मारायला काठी नसती आपल्याकडे, एवढे दळभद्री आहेत आपण. साप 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 अख्खी गल्ली गोळा होती, कोणाच्याच हातात काठी नाही, ते साप निघून जातं तवर. बरं जेवढा साप लहान तेवढे हाणणारे जास्त, आणि साप मोठा म्हणलं त्याचीच वाडा वस्ती आणि त्याला बारा वाटा, तवर ते साप निघून जातो. आपल्या घरात साप निघला तर मारायला काठी नसते आपल्याकडे. शेतात चाललो तर आपल्या हातात एखाद्या टिपरू नसतं उसाल पाणी द्यायला जाताना. सकाळी झोपेतून उठल्या बरोबर डोळे उघडायच्या आधी तो उशे चाफितो. एकदा डबी आणि पुडी घेतली घालतो ना त्याच्या मनगटावर. आपण आपल्यातच भांडणं करण्यात एकूण एकाचे पाय उडीण्यात आतापर्यंत आपण आपलंच वाटोळ करून घेतलेले. घर कोई आगला कधी घरकेची रागोनी. हिंदूला सगळ्यात मोठा धोका हिंदूपासूनच येत. आपलेच आपलेच दरिद्री येतं, आपलेच गद्दार निघालेत ना, बाकीचे जे काय धमक आहे आपल्यावरती गोळ्या घालण्याची. त्यांना माहिती यांच्यात एकता नाही, एक यांच्यात एकरूपता राहिली नाही, यांच्यात एक विचार राहिलेला नाही. दहा जणांनी दहा देशाला पावलं टाकले तर काहीच निष्पन्न होत नाही, पण दहा जणांनी एकत्रित येऊन एकच पाऊल उचललं तर गावापासून देशापर्यंत क्रांती घडते. विठ्ठल
हॅलो विठ्ठल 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 हॅलो विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
येणाऱ्या काळात या भगव्यावरती फार मोठं संकट आहे माझ्या दादांनो. आता तरी सावरा स्वतःला. जातीपातीच्या भिंती बाजूला टाकून अरे हिंदू रस्त्याने चाललं तर त्याचा दबदबा निर्माण झाला पाहिजे. शोक या भारताचा, या देशाचं नाव हिंदुस्थान आहे, पण जिथं हिंदूला गोळ्या जर झाडल्या जात असतील तर विचार करा आम्ही कोणत्या दिशेनं प्रवास करतोय. या देशाचं फक्त नावच हिंदुस्थान आहे, जहा हिंदू को नाही स्थान. पूर्वी आशीर्वाद द्यायचे ना, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. प्रमोद महाराज त्या आशीर्वादाची गरज आहे आता.
मला असं वाटतं काही लोकांना दहा दहा लेकरं जमत असतील तर निदान आपल्याला चार चार लेकरं तर झाले पाहिजे ना एका एका हिंदूला. आपली संख्या वाढली पाहिजे. आणि नुसती संख्या वाढून गरजेची नाही, आपल्या रक्तातल्या थेंबा थेंबात आपण Hindu आहोत याचा आपल्याला गर्व असला पाहिजे. गर्व से कहो हम Hindu है. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
या विश्वाच्या पाठीवरती सगळ्यांना मांडीवर घेऊन सगळ्यांना पोटाशी धरणारा एकच धर्म आहे, तो म्हणजे Hindu धर्म. आतापर्यंत कोणत्याच हिंदूने कोणत्या धर्मात वगैरे भेदभाव केलेला नाही. पण काही वाईट लोक जर Hindu म्हणून आपल्याला, आणि वाईट अशी वाईटच वागणं गरजेचं आहे माईबाप, वाईट अशी वाईटच वागणं गरजेचं आहे. एक काम करा, फक्त तुम्ही सगळे Hindu आहोत आपण म्हणून एकत्र येणं गर एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि आता हिंदूची काय ताकद असते, हिंदूच्या एकतेचं काय बळ असतं हे जगाला दाखवायची आता वेळ आलेली. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.